हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना त्याचा सतरावा हप्त्याचा वाटप कधी होतो, कोणाला भेटतो याची उत्सुकता, आतुरता आणि उत्कंठा महाराष्ट्रातील सर्वच बहिणींना लागलेली होती. तर लाडक्या बहिणींनो, काही वृत्तपत्र माध्यमांमध्ये तारीख सुद्धा फिक्स करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र टाइम्स म्हणजे मटा आणि साम टीव्ही या न्यूज पेपरमध्ये आणि टीव्ही चॅनलवर सुद्धा हेच सांगण्यात आहे की निवडणूक पूर्वी लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा केले जाणार आहे. त्यातच लाडक्या बहिणींनो, अत्यंत महत्वाची खुशखबर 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 आलेली आहे की जे निराधार योजना आहे, ज्यामध्ये आपण बघतो संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ निराधार योजना, इंदिरा गांधी निराधार योजना यांचा हप्ता वितरण उद्यापासून सुरू होणार आहे. म्हणजेच काय की आपली जी लाडकी बहीण योजनेची जी तारीख आहे फिक्स झालेली का, याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासोबत चर्चा करणार आहे. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही बघितलं असेल की निराधार योजनेचा जी आर सुद्धा आलेला, बरोबर, त्याचबरोबर आपल्या लाडक्या बहीण योजनेचा सुद्धा जी आर आलेला ई केवायसी बाबत. म्हणजेच आपल्याला लाडकी बहीण योजनेचा जो सतरावा हप्ता आहे म्हणजेच नोव्हेंबरचा हप्ता तुम्हाला भेटणार म्हणजे भेटणार निवडणुकीपूर्वी, हे आता फिक्स झालेलं आहे. म्हणूनच मी लिहिलं आहे तारीख फिक्स. त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो, काही अशा बहिणी आहे की त्यांच्या अकाउंटमध्ये पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता जमा व्हायला सुरुवात झाला आहे. तर तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना पीएम किसान योजना भेटलेली आहे, सोबतच सोळावा हप्ता कोणत्या बहिणींना भेटला आहे, कारण की त्याच बहिणींना सोळावा हप्ता भेटणार आहे ज्या बहिणींना सतरावा हप्ता भेटणार आहे, ज्या बहिणींना सोळा हप्ता भेटलेला असेल त्यांचा डीबीटी ऍक्टिव्ह असेल आणि सोबतच त्यांचा आधार सीडिंग असेल, बाकी दुसऱ्या बहिणींना भेटणार नाहीये. तर चला लाडक्या बहिणींनो, या व्हिडिओमधून सगळ्या न्यूज मी तुम्हाला सविस्तरपणे तुमच्या समोर ठेवतो, काय आहे काय नाही या व्हिडिओच्या माध्यमातून समजून सांगतो. तर चला लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. बघा, सर्वात पहिली न्यूज तुमच्यासमोर घेऊन आलो आहे महाराष्ट्र टाइम्स या न्यूज पेपरनी सरळ सांगितलंय, लक्ष द्या लाडक्या बहिणींनो, आचारसंहिता लागू, नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार, मोठी अपडेट समोर आलेली आहे. काय आचारसंहिता लागू झालेली होती आणि नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार आहे याबद्दल सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पडघा माजले असून आचारसंहितेच्या काळात महिलांच्या खात्यात पैसे येणार की नाही असा प्रश्न उपस्थित विचारला जात आहे. त्याच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ई केवायसी प्रक्रियेसाठी राज्य सरकारकडून डिसेंबर अखेरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. हंड्रेड पर्सेंट माहिती आपल्याला एकतीस डिसेंबर आता लास्ट डेट झाली आहे. परंतु पात्र लाभार्थी महिला नोव्हेंबर महिन्याच्या प्रतीक्षित हप्त्याची प्रतीक्षा करत आहे. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि आचारसंहिता लागू झाल्यामुळे महिन्यात हप्ता मिळणार का असा प्रश्न अनेक जणींच्या मनामध्ये उपस्थित झालाय आणि व्हायलाही पाहिजे. का बरं निराधार योजनेसाठी जर तुम्ही पैसे देऊ शकता तर लाडकी बहीण योजनेसाठी का नाही, यायलाच पाहिजे. आचारसंहिता लागू, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असूनही लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या खात्यात पैसे जमा जमा होणार असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. म्हणजेच काय, तुम्हाला पैसे भेटणार आहे. आणि याचा व्हिडिओ मी ऑलरेडी तुम्हाला बनवलेलं होतं सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस नोव्हेंबर मध्ये.
बरोबर, या तारखांमध्ये तुम्हाला जी आर येऊन डिसेंबरच्या पहिल्या वीकमध्ये तुम्हाला पैसे भेटणार आहे. याबद्दल मी तुम्हाला प्रतिपादन ऑलरेडी दिलेलं होतं. नगर परिषद, नगर पंचायत निवडणुकीसाठी दोन डिसेंबरला मतदान प्रक्रिया होणार असून तीन डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. मात्र त्यापूर्वीच पंधराशे रुपये मिळण्याबाबत घोषणा होण्याची शक्यता आहे. म्हणजेच काय लाडक्या बहिणींनो, मी तरी म्हटलं होतं की सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस या तीन दिवसांमध्ये जी आर येऊन पैसे वाटप होईल. तर आता सुद्धा वृत्तपत्र माध्यमांमध्ये सुद्धा हेच चालू आहे. आणि जर तुम्ही बघितलं असेल तर काही लोक मोठे मोठे बाता करतात, पण आपल्या व्हिडिओज जे असतात ना ते क्वालिटी आणि ऑथेंटिक असतात. बघा, नोव्हेंबर महिना सुरू होऊन एकोणीस दिवस उलटून गेले तरी अद्याप नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. सध्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये पडघा वाजले असून आचारसंहितेच्या काळात महिलांच्या खात्यामध्ये पैसे येणार की नाही असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. परंतु लवकरच हे पैसे जमा होणार असल्याची चर्चा आहे. त्यानुसार निवडणुकीच्या आधीच लाडक्या बहिणींना पैसे मिळण्याचे चिन्ह दिसत आहे. नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये महिलांना पैसे देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आणि हेच तर मी तुम्हाला सांगत होतो लाडक्या बहिणींनो, काय सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस यामध्ये जी आर येऊन तुमच्या अकाउंटला पटापट पैसे येणार म्हणजे येणार. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला इथे सांगा, तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना सोळावा हप्ता भेटलेला आहे तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि कोणत्या बहिणींना असं वाटतं की सतरावा हप्ता सुद्धा याच महिन्यामध्ये यावा, जेणेकरून लाडक्या बहिणींनो तुमचे जेही मुद्दे असतील या ठिकाणी ते सॉर्ट आउट होतील. त्यानंतर ई केवायसी अनिवार्य. मी तुम्हाला सांगतोय सतरावा हप्ता सर्वांनाच मिळणार आहे. ज्या बहिणींची ई केवायसी झालेली आहे, ज्या बहिणींची ई केवायसी झालेली नाही, ज्या बहिणींची ई केवायसी चुकलेली आहे त्या सर्वांनाच डोळे बंद करून विश्वास ठेवा, तुम्हाला भेटणार म्हणजे भेटणार सतरावा हप्ता. दरम्यान लाडकी बहिणीच्या हप्त्यासाठी ई केवायसी करणे अनिवार्य आहे, अगदी बरोबर. प्रक्रिया पूर्ण केली नाही तर यापुढे महिलांना लाडकी बहिणीचा लाभ घेता येणार नाही. पण हा जानेवारी नंतर म्हणजे तुम्हाला सतरावा अठरावा हप्ता विदाऊट ई केवायसी चुकली तरी भेटणार आहे, डोंट वरी. त्याच्यानंतर साम टीव्हीची न्यूज आहे लाडक्या बहिणींनो, बघा साम टीव्हीची न्यूज आहे. लाडकी बहीण योजना निवडणुकीआधी लाडक्या बहिणींना खुशखबर मिळणार. नोव्हेंबरचा पंधराशे या दिवसा या दिवशी जमा होण्याची दाट शक्यता. लाडकी बहीण योजना लाभासाठी महत्वाची माहिती समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेत नोव्हेंबरचा हप्ता निवडणुकीपूर्वी दिला जाऊ शकतो. लाडक्या बहिणींसाठी महत्वाची बातमी, नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार? या दिवशी महिलांना मिळू शकतो नोव्हेंबरचा हप्ता. लाडकी बहीण योजनेच्या ई केवायसी साठी मुदतवाढ देऊन महिलांना दिलासा दिला आहे. दरम्यान त्या त्यानंतर आता अजून एक प्रश्न महिला विचारत आहे, लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता कधी जमा केला जाणार आहे? हा प्रश्न महिलांना पडलेला आहे आणि तो पडायलाही पाहिजे. लाडकीला नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार? नोव्हेंबर महिन्याचा अठरा दिवस आता झालेले आहेत. अजूनपर्यंत नोव्हेंबरच्या हप्त्याबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाही. लवकरच पैसे जमा केले जातील. याचबरोबर सध्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे वारे वाहत आहे. याच आचारसंहितेच्या काळात महिलांच्या खात्यामध्ये पैसे येणार. कारण लाडक्या बहिणीनं जर तुम्ही बघितलं असेल, निराधार योजना आहे याचा जी आर प्रसिद्ध झाला. त्याचबरोबर जे आपला लाडकी बहीण योजना आहे याच्या ई केवायसी बाबत जी आर प्रसिद्ध झाला. सेम याच पार्श्वभूमीवर आपल्याला लाडकी बहीण योजनेचा सुद्धा आता जी आर प्रसिद्ध होऊन सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस या दिवसांमध्ये तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार म्हणजे होणार लाडक्या बहिणीनो, याची शाश्वती मी तुम्हाला देतोय. हंड्रेड पर्सेंट पैसे तुमच्या अकाउंटला येणार म्हणजे येणार निवडणुकीच्या पूर्वी. आणि तेच तुम्हाला काय असणार आहे, निवडणुकीपूर्वी दिलेला हप्ता असणार आहे. समजलं लाडक्या बहिणीनो? त्याच्यानंतर निवडणुकी आधीच लाडक्या बहिणींना पैसे मिळणार.
लाडकी बहीण योजनेत निवडणुकीआधीच महिलांना महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणूक दोन तीन डिसेंबरला आहे. या त्याआधी महिलांना पंधराशे रुपये देण्याबाबत घोषणा होऊ शकते. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पैसे. बघा, मी सुद्धा इथून काही दिवसांच्या अगोदर तुम्हाला अशाच पद्धतीचा व्हिडिओ दिला होता. त्यानंतर जर तुम्ही बघितलं असेल महाराष्ट्र टाइम्स, ज्याला आपण मटा म्हणतो, इथे सुद्धा हेच चालू आहे आणि साम टीव्हीवर सुद्धा हेच चालू आहे. म्हणजेच काय लाडक्या बहिणींनो, आपण इतके ऑथेंटिक व्हिडिओ बनवतो, आपण हवेमध्ये बाता करत नाही, जे आहे तेच तुम्हाला सांगतो लाडक्या बहिणींनो. म्हणून व्हिडिओला तुम्ही बघता, जेवढं प्रेम देता ते खूप सुंदर आहे, असंच प्रेम शेवटपर्यंत देत राहा. आता मला तुमच्याकडनं एक उत्तर पाहिजे की सोळावा हप्ता तुमच्यापैकी कोणत्या बहिणींना भेटलेला आहे, कारण त्याच बहिणींना सतरावा हप्ता भेटणार आहे. म्हणजेच काय, तुम्हाला सोळावा हप्ता भेटलेला पाहिजे, तुम्हाला तुमचं जे आधार सीडिंग आहे ते योग्य पाहिजे, तुमचं स्टेटस आहे ते सुद्धा अप्रूव्ह पाहिजे, तेव्हाच जाऊन तुम्हाला हा सतरावा हप्ता भेटू शकतो. तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना असं वाटतं सतरावा हप्ता याच महिन्यामध्ये तुम्हाला भेटावा, बरोबर. लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळण्यासाठी हे काम करा. लाडकी बहीण योजनेत महिलांनी ई केवायसी करणे गरजेचं आहे. जर तुम्ही ई केवायसी केली नाही तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. यासाठी एकतीस डिसेंबर पर्यंतची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. म्हणजेच काय, तुम्हाला जर पुढचे हप्ते पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्हाला आत्ताच आत्ताच एकतीस डिसेंबर पर्यंत ई केवायसी करणं कंपल्सरी आहे. याच्यामध्ये जे काही तुमचे प्रश्न असतील ते सगळे सुटले जातील. जो सेकंड ओटीपीचा प्रॉब्लेम होता तो सुद्धा आता दूर झालेला आहे. पण काही बहिणींचा आता पहिल्या ओटीपीचा प्रॉब्लेम आहे, ज्याच्यामध्ये त्यांचं नाव पात्र यादीमध्ये येत नाही, त्यांना ओटीपी येत नाही. त्याचबरोबर अनेक दोन चार एरर त्या ठिकाणी पहिल्याच ऑप्शनमध्ये येतात, त्या बहिणींचे सुद्धा प्रॉब्लेम आता सरकार दूर करायला पाहिजे अशी मागणी करतो. सोबतच जेव्हा लाडक्या बहिणी ई केवायसी करेल, ऑफलाईन मध्ये करेल किंवा ऑनलाईन मध्ये करेल, तर जेव्हा ऑफलाईन करेल तेव्हा त्यांना पावती द्यायला पाहिजे की बाबा खरंच या बहिणींची ई केवायसी काय झाली आहे, कंप्लीट झाली आहे. नाहीतर लाडक्या बहिणी समजणार कसं, बरोबर. त्यामुळे महिलांनी लवकरात लवकर ई केवायसी करावी. याचबाबत ई केवायसी करताना वेबसाईटवर येणाऱ्या तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी काही बदल केलेले आहेत, त्यामुळे महिलांना कोणत्याही अडचणीशिवाय ई केवायसी करता येणार आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला सगळं सांगितलं होतं. इथून I think दहा ते बारा दिवसाच्या अगोदर सांगितलेलं मी, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस या दिवसांमध्ये आपल्या अकाउंटला जी आर येऊन तुमच्या अकाउंटला पैसे सुद्धा जमा होऊ शकतात. म्हणजेच निवडणुकीपूर्वी तुम्हाला खुश केलं जाऊ शकतं आणि त्याच्या अनुषंगाने निवडणुकीमध्ये मग माहितीच आपला रिझल्ट काय येईल. पण लाडक्या बहिणींनो, आता या पंधराशे रुपयाला तुम्ही तर भेटणारच आपल्याला, पण आमिष दाखवून जर सरकार आपल्याला पैसे देत असेल तर तुम्ही योग्य डिसिजन घ्यायला तुम्ही तत्पर आहात. म्हणून लाडक्या बहिणींनो, तुमच्या एरियामध्ये जे लोक शिक्षणाला घेऊन वोट मागत असतील, तुमच्या आरोग्याला घेऊन वोट मागत असतील, तुमच्या डेव्हलपमेंटला घेऊन जर वोट मागत असेल, अशाच बांधवांना वोट करा. नाही की पंधराशे रुपये दिले, हजार रुपये दिले, पाचशे रुपये दिले, अशा बांधवांना तुम्हीच विचार करा लाडक्या बहिणींनो. नाहीतर तुम्ही गेल्या तीन महिन्यापासून कोणी कोणत्या बहिणी पाच महिन्यापासून याच म्हणजे मनस्तापामध्ये आहे की ई केवायसी काय आहे, त्याच्यानंतर पडताळणी काय, पैसे येत नाही, काय येत नाही, बरोबर. म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्ही योग्य निर्णय घ्या, हेच तुमचं काम आहे आणि हेच तुम्ही करायला पाहिजे. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तुमच्या प्रतिक्रिया काय असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगत चला, कारण लाडक्या बहिणी तुम्ही जशा प्रतिक्रिया देता, तुमचे प्रश्न असतात, त्या प्रश्नांना घेऊन आपण पुन्हा सरकारपुढे तुमच्या मागण्या ठेवत असतो. आता थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.